नमस्कार, vanasptici Olakh या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत. बघा, आपण या जंगलामध्ये निसर्गामध्ये फिरत असताना निसर्ग म्हणजे माणसाचा सोबती आहे आणि निसर्गामध्ये खूप काही माणसाला घेण्यासारखं आहे. तुम्हाला माहीत आहे, आपले जंगलामधील वनस्पतीची ओळख, वनस्पतींचे आयुर्वेदिक औषधी उपाय, तांत्रिक माहिती, अशी वेगवेगळी माहिती, निसर्गाचे काही रम्य वातावरणाचे फोटो, चित्र आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत राहतात. बघा, आज तुम्हाला मी एकदम एक जबरदस्त अशी एक माहिती सांगणार आहे. आता कोणाला भूक लागत नाही, जेवणच जात नाही, मग भूक लागण्यासाठी औषधं, टॉनिक, गोळ्या वापरता. ते न करता एक जंगली जडीबुटीचा मी तुम्हाला माहिती देणार आहे की ही तुम्ही जर केलं तर तुम्हाला खूप भूक लागेल, तुमचं जेवण वाढेल, वजन वाढेल, असा एक उपाय आहे. दुसरी गोष्ट, कावीळ नावाचा जो आजार आहे तो कावीळ नावाचा आजार पूर्णपणे बरी करणारी ही वनस्पती आहे. हे बघा, ही वनस्पती बघून घ्या, तिचा वेल आहे हा. हा बघा, हा काय आहे, हा एक वेल आहे. तर हा वेल, ह्या वेलाला कंद असतं बघा असा. हा बघा, हा कंद आहे, याच्यापेक्षा मोठा होतो, थोडासा मोठा, किंवा बटाटा एवढा, बटाटा एवढा, बटाटा जसा असतो ते तेवढा मोठा कंद होतो. तर हा कंद काय करायचा आहे, काढायचा आहे, ते असं सोलून घ्यायचं, धुवून घ्यायचा चांगला धुवून, आणि याच्यावर साल्ट काढायचं, सोलायचा, सोलून, आणि हा कंद सकाळी उपवाशी पोटी खायचा आहे, किंवा तुम्ही कधीही खाऊ शकता, त्याचा काही नियम धर्म नाही. कधीही हा कंद जर खाला तर याने तुम्हाला भूक लागत नसेल तर भूक लागेल, जेवण जास्त जाईल, आणि सात दिवस कंद खाल्यानंतर तुमची पूर्णपणे शरीरातील कावीळ पूर्णपणे बरी होऊन जाईल. इतका जबरदस्त ह्या जडीबुटीचा उपयोग आहे. बघा, असा हा वेल आहे, याला जो हा कंद येतो, तर हा कंद खाल्ल्यानंतर कावीळ बरी होते आणि भूक लागते. तर अशा खूप महत्त्वाच्या काही वनस्पती आहेत, चला तुम्हाला मी अशा वनस्पती दाखवतो, त्यांची माहिती पण सांगतो. तर ह्या जंगलामध्ये अशीच तुम्हाला माहिती मिळत राहणार आहे. तर चला, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, उद्या भेटू नवीन माहिती नवीन व्हिडिओ बरोबर. धन्यवाद.